भारतीय जनता पार्टी ऐरोली नवी मुंबईच्या लोकप्रिय कार्यसम्राट कार्यकुशल माजी नगरसेविका शशिकला सुतार यांच्या वाढदिवसाचे औचित्य साधून माजी ज्येष्ठ नगरसेवक अनंत सुतार यांच्या मार्गदर्शनाखाली विविध समाज उपयोगी कार्यक्रमांचे आयोजन छत्रपती शिवाजी महाराज मैदान, शिवकॉलनी, ऐरोली येथे आयोजन करण्यात आले. सकाळच्या सत्रात समता नगर येथे वाढदिवसानिमित्त माजी नगरसेविका शशिकला सुतार यांचे आगमन फटाक्यांच्या आतिषबाजीत करण्यात आले. यावेळी महिलांनी त्यांचे औक्षण केले. तसेच नवीन ऑपरेटर रूमचे उद्घाटन शशिकला सुतार यांच्या हस्ते पूजा करून व मान्यवरांनी श्रीफळ वाढवून केले. शशिकला सुतार यांच्या हस्ते लाल फीत कापून उद्घाटन करण्यात आले. त्यांच्या वाढदिवसानिमित्त केक कापून वाढदिवस साजरा करण्यात आला. यावेळी प्रभागातील नागरिकांनी शशिकला सुतार यांस शाल व पुष्पगुच्छ देऊन वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या. तसेच ऐरोली सेक्टर 2 येथे गजानन महाराज मंदिरात शशिकला सुतार यांनी दर्शन घेतले व त्यांचे स्वागत करण्यात आले. भाजपा जनसंपर्क कार्यालयात प्रभाग क्रमांक 12 येथे माजी ज्येष्ठ नगरसेवक अनंत सुतार यांच्या उपस्थितीत प्रभागातील ज्येष्ठ नागरिक, महिला व पुरुष यांना ब्लँकेट वाटप करण्यात आले. यावेळी महिलांच्या उपस्थितीत केक कापून वाढदिवस साजरा करण्यात आला. अनेकांनी त्यांना पुष्पगुच्छ देऊन शुभेच्छा दिल्या. संध्याकाळी अनंत प्रतिष्ठान सार्वजनिक नवरात्रोत्सवात माजी ज्येष्ठ नगरसेवक अनंत सुतार व माजी नगरसेविका शशिकला सुतार यांनी मनोभावे पूजा करून देवीची आरती केली. तसेच महिलांसाठी हळदी कुंकू कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. महिलांनी एकमेकांना हळदी कुंकू करून वाण वाटप केले. तसेच प्रभाग क्रमांक 10 येथील ज्येष्ठ नागरिक यांचा सत्कार व ब्लँकेट वाटप करण्यात आले. गरबा रास दांडिया कार्यक्रमात भला मोठा केक कापून वाढदिवस साजरा करण्यात आला. गरबा रास दांडियामध्ये ज्येष्ठ नगरसेवक अनंत सुतार व माजी नगरसेविका शशिकला सुतार यांनी सुंदर गरबा नृत्य सादर केलेल्या लहान मुलांपासून ते मोठ्या महिलांपर्यंत तसेच पुरुष विजेत्यांना देखील बक्षिसे व महिलांना साडी वाटप करण्यात आली. यावेळी नवरात्रोत्सवात गरबा रास खेळणाऱ्यांना मोठ्या प्रमाणात बक्षिसे व साड्या वाटप करण्यात आल्या. अनेकांनी त्यांना पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या. यावेळी दिलेल्या प्रतिक्रिया आणि पाहूया वाढदिवसाचे काही क्षणचित्र.
आज वाढदिवसानिमित्त प्रभागातील जनतेची सेवा हाच आमचा उद्देश असतो. आज नवी मुंबई महापालिका प्रभाग क्रमांक 10 इथे पाण्याची टाकी आहे, तिथं ऑपरेटर रूमचं आज ओपनिंग करण्यात आलं आहे. तिथेची पाण्याच्या टाकीची ऑपरेटर किती पाणी येतो याची क्षमता बघण्यासाठी तिथील कामगार आहेत त्यांना बसण्यासाठी त्या रूमच्या आज हे केलेलं आहे ओपनिंग. तसेच तेथील जनतेने सुद्धा शुभेच्छा दिल्या. आता सेक्टर 2 इथे प्रभाग क्रमांक 12 जनतेसाठी ब्लँकेट वाटण्यात आले. ज्येष्ठ नागरिक यांना आज ब्लँकेटचं वाटण्यात आले आहे असं. आणि संध्याकाळी शिवकॉलनी मैदानात नवरात्रोत्सव चालू आहे, तिथे जी महिलांसाठी हळदी कुंकवाचा कार्यक्रम ठेवला आहे आणि तिथे सुद्धा ज्येष्ठ नागरिकांना प्रभाग क्रमांक 10 मधील ज्येष्ठ नागरिकांना हेच ब्लँकेटचं आज वाटप करण्यात येणार आहे. येथील आमचा एकच उद्देश असतो, जनतेचा आमचा सर्वांचा आशीर्वाद असावा आणि जनतेची वाढदिवसानिमित्त असं काही नाही आमचा, पण फक्त जनतेची सेवा करावी हाच आमचा साहेबांचा आणि माझा उद्देश असतो. त्यासाठी हा आज कार्यक्रम येथील जनतेच्यासाठी उपलब्ध कामे करण्यात आलेच आहेत आणि सर्व जनतेने आम्हाला आशीर्वाद दिला त्याबद्दल सर्वांचे खूप खूप मनापासून आभार आणि त्यांचा आशीर्वाद असाच असू दे हीच सर्व सद्गुरूच्या चरणी प्रार्थना.
शिवप्रेमी मित्रमंडळ शिवकॉलनी आणि आनंद प्रतिष्ठानच्या वतीनं गेली 37 वर्ष आम्ही हा उत्सव साजरा करतो. तर प्रत्येक वर्षी आणि प्रत्येक दिवशी गरबा नृत्यांचा कलाकारांचा आम्ही बक्षीस देऊन सत्कार करीत असतो. योगायोगानं आज चौथ्या दिवशीच स्थानिक नगरसेविका शशिकला सुतार यांचा वाढदिवस आल्यामुळे आज बहुसंख्येने सकाळपासूनच कार्यक्रमाची सुरुवात झाली. सकाळी वॉटर टँक इथं एक ऑपरेटर रूमचं उद्घाटन करण्यात आलं आणि आज संध्याकाळपासून आरती झाल्यापासून महिलांच्या हळदी कुंकू, ज्येष्ठ नागरिकांना सकाळपासून ब्लँकेटचं वाटप, हे ब्लँकेटचं वाटप ऐरोली नाका आणि सेक्टर 2 या दोन्ही कार्यालयामध्ये, म्हणजे प्रभाग क्रमांक 10 आणि प्रभाग क्रमांक 12 या दोन्ही प्रभागामध्ये घरोघरी ब्लँकेटचं वाटप होणार आहे. आणि त्याच पद्धतीने आता नृत्य करणाऱ्या सगळ्या मुलांना, मुलींना आणि महिलांना मॅडमच्या वतीनं साड्यांचं वाटप करण्यात आलं. अतिशय उत्साह पाहिला आणि हा उत्साह पाहिल्यानंतर मला आनंद वाटतो की लोकांचं प्रेम आम्हाला मिळावं ह्याकरता आम्ही दोघेजण प्रयत्न करत असतो. आई जगदंबेचा आशीर्वाद आम्हाला आणि जनता जनार्दनचा आशीर्वाद आम्हाला असावा एवढी आई जगदंबेला प्रार्थना करतो आणि सर्वांचं जीवन सुखी समाधानी जावो अशा प्रकारची नवरात्र उत्सवाची सर्वांना शुभेच्छा. कारण निवडणुकीची चिंता करायची गरजच नाहीये. गेली 37 वर्ष आम्ही हा नवरात्र करतोय आणि 25 वर्ष महापालिकेच्या निवडणूक आम्ही रोज जिंकतोय, 25 वर्ष जिंकतोय. त्यामुळे येणाऱ्या निवडणुकीची चिंता करायची गरज नाही. आता जगदंबा आमच्या बरोबर आहे.